30 एप्रिल 2025 अक्षय तृतीया नवग्रह शांतीसाठी काय दान करावे ते जाणून घ्या. ग्रहानुसार दान. अक्षय तृतीयेला पूजा आणि दान केल्याने अनेक पटींनी जास्त फायदे मिळतात. नवग्रह शांतीसाठी विशेष वस्तू दान केल्यास ग्रहदोष कमी होतात असे मानले जाते. नवग्रह शांतीसाठी काय दान करावे ते जाणून घेऊया. सूर्यग्रह. जेव्हा ग्रहांचा राजा सूर्याची कुंडलीत स्थिती कमकुवत असते तेव्हा व्यक्तीचा मान सन्मान आणि संपत्ती कमी होते. त्यांना बळकटी देण्यासाठी अक्षय तृतीयेला लाल वस्त्र, गहू, गूळ, दूध, तांबे, तूप, सत्तू, मसूर इत्यादी दान करावे. यामुळे घरात सुख आणि शांती येते. बुधग्रह. कुंडलीतील ग्रहांचा राजकुमार बुध ग्रहाला बळकटी देण्यासाठी अक्षय तृतीयेला चांदी, पितळेची भांडी, हिरवे कपडे, हरभरा डाळ, हिरव्या भाज्या दान केल्याने सकारात्मक परिणाम मिळतात. असे केल्याने व्यवसाय आणि नोकरीत वाढ होते असे मानले जाते. यासोबतच बुद्धिमत्ता आणि एकाग्रता वाढते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. मंगळ ग्रह. कुंडलीतील ग्रहांचा सेनापती मंगळाची स्थिती मजबूत करण्यासाठी अक्षय तृतीयेला लाल कपडे, मसूर, लाल चंदन, मिठाई, लाल फुले, तांब्याचे प्लेट, मातीचे भांडे दान केल्यास शुभ फळे मिळतात. यामुळे धैर्य आणि आत्मविश्वास वाढतो. तसेच तुम्हाला कर्जापासून मुक्तता मिळते. गुरुग्रह. कुंडलीतील देवांचा गुरु गुरु ग्रहाचे स्थान बळकट करण्यासाठी या दिवशी पिवळे कपडे, मिठाई, केळी, तूप, हरभरा डाळी दान करणे शुभ आहे. असे केल्याने व्यक्तीला सुख आणि समृद्धी मिळते. यासोबतच त्याचा जीवनावर सकारात्मक परिणाम होतो. शुक्रग्रह. कुंडलीत शुक्रग्रहाला बळकटी देण्यासाठी दूध, दही, साखर, खरबूज, बेसन, पाणी, पांढरे चंदन, अत्तर यासारख्या पांढऱ्या वस्तूंचे दान करावे. यामुळे प्रेम जीवनात आणि वैवाहिक जीवनात आनंद राहतो. यामुळे संपत्ती देखील मिळते. शनी. दंडाधिकारी शनीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अक्षय तृतीयेला काळे तीळ, मोहरीचे तेल, कपडे, अन्नदान, काळी छत्री इत्यादी दान करा. यामुळे कुंडलीतील शनिदोष आणि साडेसातीचा नकारात्मक प्रभाव कमी होतो. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चंद्र. अक्षय तृतीयेला दूध, दही, साखर, खीर, मोती, शंख, पांढरे वस्त्र यासारख्या वस्तूंचे दान करावे. यामुळे कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते आणि मन शांत राहते, एकाग्रता वाढते, तसेच रागावर नियंत्रण येते.